दहा वर्ष आमदारकी खासदारकी मात्र विकासाची बोंब. दरेगावात मंगेश चव्हाणांचा विकासाचा झेंडा. ग्रामस्थांनी केला मंगेश चव्हाण यांच्या विजयाचा निर्धार. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार मंगेश चव्हाण यांचे माजी खासदार आणि आमदार उन्मेष पाटील यांच्या दरेगावमध्ये उत्स्फूर्त स्वागत झाले. भव्य दिव्य व जंगी स्वागत गावकऱ्यांनी करतानाच मंगेश चव्हाण यांच्या जय जयकाराच्या घोषणाने गाव दुमदुमून गेले. माजी आमदार खासदारांच्या गावात एवढ्या मंगेश चव्हाण यांनी केलेली विकास कामे ही निश्चितच कौतुकास्पद असून गावकऱ्यांनी त्यांच्या केलेल्या कामाचे स्वागत केले आहे. कोणताही व्यक्ती द्वेष न ठेवता आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी सरळ हाताने दरेगावात विकास कामे मंजूर केले आहेत. त्यामुळेच दरेगावची जनता आमदारांच्या विकासाचा कामांच्या प्रेमात पडली आहे व त्यांनी आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या विजयाचा निर्धार केला आहे.
म्हणजे मला असं वाटतं की या दरेगावकरांच्या मनात कुठेतरी खदखद या गोष्टीची दिसते की ज्या जन्मभूमीने, मातृभूमीने, कर्मभूमीने नेतृत्व करण्याची संधी दिली, परंतु त्या गावाला देखील लोकप्रतिनिधी म्हणून काही देऊ शकले नाही.
यावेळी ज्या व्यक्तीने स्वतःच्या गावात विकास कामे केली नाही तो तालुक्याचा काय विकास करणार, त्यांना विकासावर बोलायचा नैतिक अधिकार नाही असे मंगेश चव्हाण यांनी सांगितले.
दरेगावचं दुर्दैव यासाठी आहे की या गावाला पाण्याची पुरवठ्याची योजना वर्क ऑर्डर झाल्यानंतर देखील वर्ष दीड वर्ष चालू झाली नाही. दरेगावच्या लोकांना उपोषणाला बसावं लागलं. इतका असंवेदनशील व्यक्ती या तालुक्याचं नेतृत्व करत होता, हे तालुक्याचं दुर्दैव मी समजतो.
LokJagar News, Chalisgaon.